नमस्कार मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही ट्रेनने प्रवास करत असालच, पण भारतात काही अशा पॅसेंजर ट्रेन आहेत ज्या तब्बल चार हजार किलोमीटरपेक्षा जास्त अंतर पार करतात आणि ह्या गाड्या तीन दिवसापेक्षा अधिक काळ धावत राहतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भारताच्या टॉप पाच सर्वात लांब पॅसेंजर रेल्वे गाड्यांच्याबद्दल, त्यांच्या मार्गासह वेळ, थांबे आणि खास वैशिष्ट्ये. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या गाड्यांच्या बद्दल आपण जी माहिती जाणून घेणार आहोत या गाड्यांचा क्रमांक आपण उलट दिशेने घेणार आहोत. सर्वात पहिला पाच नंबर असे करत आपण एक नंबरच्या गाडीपर्यंत जाणार आहोत. मित्रांनो, या लिस्टमधली पाचव्या क्रमांकाची गाडी आहे गाडी नंबर सोळा सातशे सत्याऐंशी सोळा सातशे अठ्ठ्याऐंशी तिरुनेलवेली श्री माता वैष्णोदेवी कटरा एक्सप्रेस. ही एक साप्ताहिक एक्सप्रेस आहे. तिरुनेलवेली ते श्री माता वैष्णोदेवी कटरा हे तीन हजार सहाशे तेहतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी साधारण एकोणसत्तर तासामध्ये पूर्ण करते. या दरम्यान ही गाडी चौसष्ट थांबे घेते. ही जी गाडी आहे ही गाडी तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, जम्मू अशा राज्यांमधून प्रवास करते. ह्या गाडीचे वैशिष्ट्य म्हणजे ही ट्रेन दक्षिणेकडून थेट उत्तर भारताच्या सीमेवर धावते. जास्त वेळ लागणारी पण भरपूर प्रवाशांमध्ये लोकप्रिय असलेली ही ट्रेन आहे. मित्रांनो, या लिस्टमध्ये चौथ्या नंबरवरती गाडी आहे श्री माता वैष्णोदेवी कटरा ते मेंगलोर दरम्यान धावणारी नवयुग एक्सप्रेस. या गाडीचा क्रमांक आहे सोळा सहाशे सत्याऐंशी व सोळा सहाशे अठ्ठ्याऐंशी. ही सुद्धा एक साप्ताहिक गाडी आहे. श्री माता वैष्णोदेवी कटरा ते मेंगलोर हे तीन हजार सहाशे तेहतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी साधारण एकोणसत्तर तासामध्ये पूर्ण करते. या दरम्यान ही गाडी पंधरा राज्यातून प्रवास करते. आता या लिस्टमध्ये तिसऱ्या क्रमांकावर गाडी आहे गाडी नंबर सोळा तीनशे सतरा व सोळा तीनशे अठरा हिमसागर एक्सप्रेस. ही गाडी श्री माता वैष्णोदेवी कटरा ते कन्याकुमारी दरम्यान धावते. ही गाडी सुद्धा एक साप्ताहिक एक्सप्रेस आहे. श्री माता वैष्णोदेवी कटरा ते कन्याकुमारी हे तीन हजार सातशे एकोणनव्वद किलोमीटरचे अंतर ही गाडी जवळपास बहात्तर तासामध्ये पूर्ण करते. या गाडीचे वैशिष्ट्य म्हणजे ही ट्रेन हिमालयाच्या पायथ्यापासून थेट भारताच्या दक्षिण टोकापर्यंत धावते. प्रवास करताना तुम्ही जवळपास बारा राज्यांचा अनुभव घेऊ शकता. विशेषतः ही गाडी भाविकांसाठी खूप उपयोगी ठरते. आता या लिस्टमध्ये दुसऱ्या क्रमांकावर जी गाडी येते ती गाडी आहे गाडी नंबर बारा पाचशे सात व बारा पाचशे आठ आरोनाई एक्सप्रेस. ही गाडी आसामच्या सिलचरपासून ते केरळच्या तिरुवनंतपुरम दरम्यान धावते. सिलचर ते तिरुवनंतपुरम हे तीन हजार नऊशे सतरा किलोमीटरचे अंतर ही गाडी एकाहत्तर तास वीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. या दरम्यान ही गाडी सत्तावन्न ठिकाणी थांबते.
ही सुद्धा एक साप्ताहिक एक्सप्रेस आहे. ही गाडी आसाम, नागालँड, पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ या राज्यांमधून धावते. या गाडीचे वैशिष्ट्य म्हणजे ही ट्रेन ईशान्य भारत ते दक्षिणेकडील केरळ राज्य जोडते. ही एक लांब अंतर पार करणारी एक महत्त्वाची ट्रेन आहे. हिच्या मार्गावर अनेक निसर्गरम्य असे स्टेशन येतात. आणि मित्रांनो, आता या लिस्टमधली पहिल्या क्रमांकाची गाडी आहे गाडी नंबर पंधरा नऊशे पाच व पंधरा नऊशे सहा Vivek Express. ही गाडी आसाम राज्याच्या दिब्रुगडमधून सुरू होते, तर तामिळनाडू राज्यातील कन्याकुमारीला या गाडीचा शेवट होतो. दिब्रुगड ते कन्याकुमारी हे चार हजार दोनशे तेहतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी पूर्ण करते. हे अंतर पूर्ण करायला या गाडीला जवळपास ऐंशी तास लागतात. ही भारतातील सर्वात लांब धावणारी पॅसेंजर ट्रेन आहे. ही सुद्धा एक साप्ताहिक एक्सप्रेस आहे. ही गाडी आसाम, नागालँड, पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यातून जाते. या गाडीचे वैशिष्ट्य म्हणजे ही ट्रेन भारताच्या ईशान्य टोकापासून दक्षिण टोकापर्यंत धावते. Vivek Express हे नाव स्वामी विवेकानंदांच्या स्मरणार्थ देण्यात आले आहे. ही एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेली ट्रेन मानली जाते. मित्रांनो, ही होती भारतातील सर्वात लांब पॅसेंजर ट्रेनची यादी. तुम्ही यापैकी कोणत्या ट्रेनने प्रवास केला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच रेल्वेच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी TrainLoversIM या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.